नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युवा स्किल चॅनलवर. मी संदीप गणोरकर. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे आयुष्मान कार्ड काढण्याकरता ज्या आपण सी एस सी चालकांना नवीन रजिस्ट्रेशन करायचे असेल किंवा तुम्ही याआधीसुद्धा रजिस्ट्रेशन केले असेल तर ते अप्रुव्हलसुद्धा झाले नसेल तर यामध्ये आपण नवीन नोंदणी कशी करायची किंवा तुम्ही जर नवीन नोंदणी केली असेल तर ती अजूनसुद्धा अप्रुव्हल झाली नसेल तर ती अप्रुव्हल कशी करायची याबद्दल या संपूर्ण व्हिडिओ आपण आज ह्या व्हिडिओत पाहणार आहे. तर यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये ऑपरेटर I डीसाठी आयुष्मानची ऑपरेटर I डीकरिता पुन्हा नव्याने सुरुवात झालेली आहे. तर यासाठी नवीन अर्ज कसा करायचा, त्यानंतर जर तुम्हाला अप्रुव्हल मिळत नसेल तर अप्रुव्हल कसे प्रकारे करायचं, त्यासाठी कोणता फॉर्म आहे, तो फॉर्म कसा भरायचा याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि असेच सी एस सी माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करून ठेवा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर नवीन रजिस्ट्रेशन करण्याकरता तुम्हाला या पोर्टलवर यायचं आहे. ह्या पोर्टलची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या इंटरफेसवर येऊ शकता. यावर आल्यानंतर तुम्हाला इथे जर तुम्ही नोंदणी केली नसेल तर साईनअप बटन यावर क्लिक करायचं आहे. जर तुम्ही ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुम्हाला तुमचा इथे रजिस्ट्रेशन नंबर किंवा तुम्ही मोबाईल नंबर टाकूनसुद्धा इथे करू शकता किंवा तुमच्याकडे जर युजर I D असेल तर तुम्ही युजर I डीसुद्धा टाकून इथे रजिस्ट्रेशन करू शकता. तर इथे ज्यांनी रजिस्ट्रेशन केले नसेल तर त्यांना इथे साईनअप हा ऑप्शन दिलेला आहे. साईनअप या बटनवर क्लिक करायचं आहे. तुम्ही इथे साईनअपवर क्लिक करून घेणार आहे. तर इथे तुम्हाला साईनअपवर क्लिक करायचं आहे. साईनअपवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे तुम्हाला तुमचा जो पण कॅप्चा आहे हा कॅप्चा व्यवस्थितरित्या फिल करायचा आहे. कॅपिटल असेल तर कॅपिटल, स्मॉल असेल तर स्मॉल, तर कॅप्चा तुम्हाला व्यवस्थितरित्या फिल करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे आधार नंबर टाकायचा आहे. ज्या पण ज्यांचा पण सी एस सी असेल त्यांचे तुम्हाला इथे आधार नंबर टाकायचा आहे. लक्षात द्या, ज्यांची सी एस सी असेल त्यांच्यासाठी हा ऑप्शन आहे. त्यानंतर तुम्हाला इथे व्हेरीफाईड यावर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाईड यावर क्लिक केल्यानंतर इथे माझा नंबर ऑलरेडी रजिस्टर्ड असल्यामुळे इथे ऑलरेडी रजिस्टर्ड दाखवत आहे. तुम्ही जर यामध्ये रजिस्ट्रेशन नसेल केले असेल तर तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल. तुम्ही जो पण के वाय सीसाठी तुम्हाला इथे ओ टी पी येईल ते के वाय सी करायची आहे आणि तुम्हाला ते फॉर्म भरायचा आहे. तर फॉर्म कसा भरायचा ते जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला इथे मी फॉर्म दाखवतो, तो फॉर्म तुम्हाला इथे बघून घ्यायचा आहे. तर तो फॉर्म बघण्याकरता तुम्हाला ही G P D F आहे, ही पी डी एफ मी तुम्हाला दिलेली आहे. ह्या पी डी एफप्रमाणे संपूर्ण फॉर्म भरायचा आहे. हा याच्या आधीसुद्धा आपण याच्याबद्दल एक व्हिडिओ पाहिला होता, तो व्हिडिओ नक्की पहा किंवा या पी डी एफमध्ये सुद्धा मी पी डी एफ खाली दिली आहे, पी डी एफची लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली इथे बघू शकता आणि ही पी डी एफ जशी आहे तशी व्यवस्थितरित्या रीड रीड करायचं आहे तुम्हाला आणि त्यामध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व प्रोसेस कंप्लीट करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे संपूर्ण प्रोसेस हे केल्यानंतर ही जी प्रिंट दिसत आहे ही प्रिंट तुम्हाला काढायची आहे आणि ही प्रिंट तुमच्याकडे ठेवायची आहे. ही प्रिंट मिळाल्यानंतर तुम्हाला एक रिफ्रेश I D तयार होतो. तो I D तुम्हाला खूप महत्त्वाचा आहे. तो I D मिळाल्यानंतर तुम्हाला या पोर्टलवर यायचा आहे. या पोर्टलची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर अप्रुव्हल घेण्याकरता तुम्हाला या पोर्टलवर यायचं आहे आणि ही तुमच्या जो पण डिस्ट्रिक्ट मॅनेजर असेल त्यांच्या आय डीवर डायरेक्टली जात असते. तर हा फॉर्म तुम्हाला नक्की भरायचा आहे. तर भरपूर साऱ्या व्ही एल ईंनी तो जो आधीचा फॉर्म आहे तो भरलेला आहे आणि हा फॉर्म भरलेला नाही, तर हा फॉर्मच भरून तुमच्या जो पण डिस्ट्रिक्ट मॅनेजर असेल त्यांना सेंड करायचा आहे. तो डायरेक्टली त्यांच्या इंटरफेसवर येऊन जाईल. तिथे तुम्हाला तुमचा C S C I D, V L E name, जसं तुमच्या व्ही एल ई नेम असेल तुमच्या आधार कार्डवर, पॅन कार्डवर तेच नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे आणि अशा प्रकारे हा संपूर्ण फॉर्म भरायचा आहे. हा संपूर्ण फॉर्म भरल्यानंतर ही जी पी डी एफ आहे ही पी डी एफ तुम्हाला तिथे अपलोड करायची आहे. ही जी पी डी एफ आहे ही पी डी एफचा ऑप्शनसुद्धा अपलोड करण्यासाठी तिथे दिलेला आहे, तो तुम्हाला तिथे अपलोड करायचा. लक्षात द्या, ही पी डी एफ तुम्हाला आधीच प्रिंट करून घ्यायची आहे. प्रिंट केल्यानंतर तुम्हाला ही जी पी डी एफ आहे ही पी डी एफ तिथे अपलोड करायची आहे. तिथे तुम्ही बघू शकता इथे पी डी एफ अपलोड करा म्हणून, तर इथे तुम्ही पी डी एफ अपलोड करायची आहे. त्यानंतर तुमचा C S C I D, V L E name, त्यानंतर तुमचा त्यानंतर इथे तुम्हाला व्ही एल ई नेम जसं तुमच्या आधार कार्डवर नाव असेल तेच तुम्हाला इथे टाकायचं आहे. जे पण सी एस सी चालक असेल त्यांचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला जो दोन नंबरचा ऑप्शन, एक नंबरचा ऑप्शन दिला आहे तोच तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे खाली जो अप्रुव्हल स्टेटस आहे तिथे तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटसवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला पेंडिंग आहे की काय आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. पेंडिंग असेल तर पेंडिंग टाकायचं आहे. अप्रुव्हल जर झाला असेल तर तुम्हाला हा फॉर्म भरायची गरज नाही. ज्यांचे फॉर्म पेंडिंग असतील त्यांनाच हा फॉर्म भरायचा आहे आणि अशा प्रकारे हा संपूर्ण फॉर्म फिलअप करायचा आहे. फॉर्म भरताना काही जर प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही इथे तुमचा जो काही रिमार्क असेल, जो काही प्रॉब्लेम असेल किंवा रिजेक्टेड आले असेल, काही रिझन आले असेल तर ते रिझन तुम्हाला इथे टाकायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमचं स्टेटस कसं बघायचं ते सुद्धा आपण पाहणार आहे. तर तुमचं अप्रुव्हल आहे किंवा पेंडिंग आहे तर ते बघण्याकरता तुम्ही रजिस्ट्रेशन कशाप्रकारे करायचं त्या पी डी एफनुसार तुम्हाला तुमचे रजिस्ट्रेशन हे कंप्लीट करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन केल्यानंतर काही दिवसात तुम्हाला दोन ते तीन दिवसानंतर यामध्ये स्टेटस बघण्याकरता इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर व्हॅलिडेट यावर क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या जो पण रजिस्टर्ड मोबाईल असेल, जो तुम्ही रजिस्ट्रेशन करताना टाकला असेल त्यावर एक तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर मी इथे ओ टी पी आलेला आहे तो टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे ओ टी पी येईल सिक्स डिजिट. जो पण तुम्ही इथे आधार पोर्टलवरून जो पण तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर्ड असेल त्यावर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला इथे हा क्यू कॅप्चा जसा का तसा फिल करायचा आहे. तर मी इथे हा कॅप्चा जसा का तसा फिल करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा कॅप्चा फिल करायचा आहे. त्यानंतर लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे इंटरफेस पाहायला मिळेल. तिथे तुम्ही बघू शकता माझे जे स्टेटस आहे ते अप्रुव्हल झालेले आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुम्ही रजिस्ट्रेशन कोण्या कधी केले, काय केले तुम्हाला इथे सर्व प्रकार दाखवाले.
जर तुमचं अप्रुव्हल झालं असेल तर तुम्ही तिथे लॉग इन करून तुमचं जे पण आयुष्मान कार्ड आहे ते काढू शकता. आयुष्मान कसे काढाय कार्ड कसे काढायचे याबद्दल संपूर्ण व्हिडिओ आपण बनवलेली आहे, त्याबद्दलचे संपूर्ण प्रॉब्लेमसुद्धा त्याबद्दल बनवलेले आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे संपूर्ण तुमची जी I D आहे ती रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर रजिस्ट्रेशन कसं करायचे, त्यानंतर तुमचं जे पेंडिंग असेल तर ते त्यासाठी तुम्हाला कशा प्रकारे फॉर्म भरायचा, त्यानंतर तुमचं स्टेटस कसं बघायचं, या संपूर्ण व्हिडिओ आपण पाहिलेला आहे. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि असेच सी एस सी माई सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.